नाते तुमचे आमचे हळूवार जपायचे, तिळगुळ हलव्यासंगे अधिक दृढ करायचे. मराठी अस्मिता, मराठी मन, मराठी परंपरेची मराठी शान. आर आर सी नेटवर्कचा ईशा ज्वेलर्स प्रस्तुत सौभाग्यवती महोत्सव हा स्त्रीचा मान. सौभाग्यवती महोत्सवामध्ये ऑनलाईन पद्धतीने तीन स्पर्धा घेण्यात येतील. रांगोळी स्पर्धा, यामध्ये कुठल्याही वयाची अट नाही, परंतु मकर संक्रांती स्पेशल असल्यामुळे लहान मुलींसाठी ही स्पर्धा नाही. तुमच्या दारामध्ये या स्पर्धेसाठी काढलेली रांगोळी मकर संक्रांती स्पेशल गोष्टींचा समावेश असलेली असावी. मकर संक्रांत हा सण त्यामधून प्रतीत व्हावा अशा पद्धतीची रांगोळी काढून तीस सेकंदाचा व्हिडिओ आम्हाला पाठवावा. वेशभूषा स्पर्धा, हिरवा, लाल, गुलाबी आणि केशरी यावर्षी संक्रांत स्पेशल रंग आहे. या रंगापैकी एक रंग परिधान करून राज्याची संस्कृती दाखवणारी वेशभूषा असावी. त्यामध्ये तुम्ही ज्या राज्याची वेशभूषा केली आहे, प्रामुख्याने त्या राज्याचा दागिना आणि पेहराव याविषयी साठ सेकंदामध्ये तुम्हाला बोलायचे आहे आणि व्हिडिओ क्लिप पाठवायची आहे. उखाणे स्पर्धा, यामध्ये तुम्हाला उखाणा घेऊन त्याची व्हिडिओ क्लिप पाठवायची आहे. मात्र उखाणासाठी विषय हा महिला शक्ती, महिला सक्षमीकरण किंवा महिलेच्या जीवनावरती, कार्यावरती आधारित असावा. पार्टनर्स आहेत सुनील सुपर शॉपी, आमची गुणवत्ता हाच ग्राहकांचा विश्वास. त्यासोबतच तनिष्का ग्राहक केंद्र इमिटेशन ज्वेलरी, या मकर संक्रांतीला लेटेस्ट वाण खरेदी करण्याचं एकमेव ठिकाण. त्यासोबतच या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला मिळणार आमच्या शॉपमध्ये टेन पर्सेंट डिस्काउंट. प्रत्येक स्पर्धेतील प्रथम विजेता क्रमांकाला मिळणार आहे संस्कार क्रिएशनतर्फे आकर्षक पैठणी. द्वितीय क्रमांकाला मिळणार आहे मिस इंडिया ब्युटी वर्ल्डतर्फे नऊशे रुपयाचं कॉस्मेटिक खरेदी वाउचर. त्यासोबतच तृतीय क्रमांकाला मिळणार आहे विदर्भ प्रेझेंट्स हॅपी होम डेकोरतर्फे सातशे रुपयाचं खरेदी वाउचर आणि आर आर सी नेटवर्कतर्फे सन्मान चिन्ह. त्याचप्रमाणे आमच्या या न्यूजमध्ये पेपरला फोटोसहित प्रसिद्धी देण्यात येईल. जे विजेते झाले आहेत त्यांचे व्हिडिओ सुद्धा प्रसिद्ध करण्यात येतील टीव्ही आणि सोशल मीडियाला. प्रवेश निशुल्क असेल. वरील स्पर्धेचा video clip nine eight nine zero five one eight five eight two या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवावा. व्हिडिओ पाठवण्याची शेवटची तारीख अठरा जानेवारी असून निकाल घोषित होण्याची तारीख वीस जानेवारी आहे. स्पर्धेसंदर्भात अधिक माहिती हवी असल्यास खालील नंबरवरती संपर्क साधावा: double nine two three four double five four zero five.